संविधान वाचवण्यासाठी सोलापुरात मोर्चा निघणार असून याबाबत ज्येष्ठ मंडळींनी आवाहन केलंय.
सोलापूर शहरात ज्येष्ठ नेत्यांनी वज्रमूठ बांधत 26 नोव्हेंबर रोजी संविधान वाचवण्यासाठी मोर्चाचं आयोजन केलंय, तर मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन देखील करण्यात आलंय. ज्येष्ठ नेत्यांनी बोलताना भाजपवर सडकून टीका केली आहे. संविधान वाचवण्यासाठी आम्हाला अक्कल आली आहे, मात्र या तरुणांना कधी येणार अशी संतप्त प्रतिक्रिया आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेत्यांनी दिली आहे. भाजप वगळून सर्व पक्षातील नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी संविधान वाचवण्यासाठी 26 नोव्हेंबर रोजीच्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. RSS संघटना ही नोंदणीकृत नाहीये, मग या संघटनेला इतकं महत्त्व का, असा सवाल आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी उपस्थित केलाय. न्यू बुधवारपेठ येथील बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार असून सर्व जाती धर्मातील लोकांनी या संविधान बचाव मोर्चात सामील होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
देशातला हा जो बहुजन समाज आहे, जो 85% आहे, 15% जे उच्चवर्णीय बडे भांडवलदार आणि या लोकांनी आपल्या ताब्यात हा देश ठेवलेला आहे. 85% लोकांना आज गुलाम बनवायचं काम झालेलं आहे. तेव्हा या 85% समाज आज जागृत झालेला आहे. सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत आणि आज वेगवेगळ्या जातीमध्ये जाऊन जातींची बैठका घेऊन आम्ही एकत्र आलेलो आहोत. तेव्हा या 26 तारखेला आम्ही भव्य असा मोठा मोर्चा काढणार आहोत.
या चर्चे मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म दिलेला आहे, गौतम बुद्धांनी बिहारमध्ये भगवान बुद्धाचे विहार बांधलेला आहे, ते बुद्ध विहार सध्या ब्राह्मणाच्या ताब्यात आहे, ते बौद्धांच्या ताब्यात मिळावं असं आंदोलन सबंध भारतात आणि परदेशात देखील सुरू झालं. त्याचीच प्रतिकृती म्हणून सोलापूर शहरामध्ये हे आंदोलन आज या ठिकाणी आयोजित केलं. हे आंदोलन शांततेच्या मार्गाने संयमानं हे करणार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन हे आंदोलन आम्ही करतो. या आंदोलनामुळे आम्हाला कुठलीही अशांतता या शहरामध्ये जिल्ह्यात माजवायची नाही.
या मोर्चामध्ये केवळ संविधान बचाव, जर संविधान वाचलं तर तुम्ही मी माणूस म्हणून सन्मानानं जगणार आहोत. जर तुम्ही मी माणूस म्हणून जगायचं असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी राज्यघटना आहे, जे संविधान आहे, त्याच्या बचावासाठी तुम्हाला मला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. आज देशामध्ये बऱ्याच गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. आज हिंदू राष्ट्र निर्माण करण्याची भाषा बोलली जात आहे. हे हिंदू राष्ट्र नाही, अरे जातीच्या धर्माच्या नावावर जर देश बनायला लागला, राष्ट्र बनायला लागला तर त्याचा कुणालाही फायदा होत नाही. हे आपण बघतोय पाकिस्तान, तुर्कस्तान, अफगाणिस्तान इथं काय चाललेलं आहे. आणि म्हणून धर्माच्या नावावर आम्हाला नको आहे. धर्मनिरपेक्ष देश बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला. म्हणून तुम्ही वेगवेगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे आपण सगळे लोक केवळ एकजुटीनं राहिलो 75 वर्ष, ते केवळ आणि केवळ म्हणजे या राज्यघटनेमुळे राहिलेलो आहोत. आणि तीच राज्यघटना उद्ध्वस्त करण्याचं काम आजचे भाजप सरकार आणि RSS चे लोक करायला लागलेले आहेत.
हे लोक जर संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरत असतील, उन्हातान्हात जर फिरत असतील, ह्या लोकांना माझं सांगणं आहे की बाबांनो, कोण सांगत असेल येऊ नका, जाऊ नका, ह्याचा मोर्चा आहे, त्याचा मोर्चा आहे, तर हा मोर्चा कोणाचाच नाही. हा मोर्चा फक्त संविधान वाचवण्याचा मोर्चा आहे. बाबासाहेबांनी ओळखलं होतं की माझ्या समाजाला आणि ह्या बाकी सगळ्या लोकांना परत हे लोक गुलाम केल्याशिवाय राहणार नाही. ते हे ओळखण्यामुळे आपल्याला संविधान दिलतं आणि आता हे संविधान जर धोक्यात असेल आणि आपण जर घरात बसू तर बंधून हे चालणार नाही. आम्ही सुद्धा आमचे कामं, धंदे, उद्योग, व्यवसाय सगळे बाजूला टाकलेत आणि 26 तारखेसाठी आपण आपल्या संविधान वाचवण्यासाठी वेळ दिलाय. माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे, आम्ही पळू, आम्ही पळतोय, कारण मामाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जे शिकायला, जे पळायला आम्ही पळतो. फक्त तुम्ही 26 तारखेला तुमची कामं, धंदे, व्यवसाय, उद्योग, धंदे सगळे बाजूला ठेवा आणि संविधान जी वाचवायची, ही जी आपला मोर्चा आहे तो वाचवण्यासाठी घराच्या बाहेर पडा. म्हणजे आपण स्वतःला वाचवतोय, स्वतःचं रक्षण करतोय आणि ह्या सरकार विरोधात आपल्याला हे करणं गरजेचं.